नमस्कार, मी alka Joshi आज आपल्यासमोर एक सुंदरसं बालगीत सादर करणार आहे. यापूर्वी शिक्षकी पेशेमध्ये नोकरी करत असताना इयत्ता चौथीपर्यंतच्या विद्यार्थिनींकडून वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये हे गीत दरवर्षी उत्तमरित्या सादरीकरण या गाण्याचं करीत असे. तर तेच सुंदरसं गीत आज आपल्यासमोर सादर करीत आहे. गीत आपल्याला आवडल्यास माझ्या व्हिडिओला, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा, ही आपल्याला विनंती. आपल्यासमोर सादर करते सुंदरसं एक बालगीत. छुम छुम छननन, छुम छुम छननन, वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. छुम छुम छननन, छुम छुम छननन, वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. भर जरी पर कर कमळ कळ्यांचा, जर तारी झोक पहा नव्या पोलक्याचा. भर जरी पर कर कमळ कळ्यांचा, जर तारी झोक पहा नव्या पोलक्याचा. गोऱ्या गोऱ्या गाली लाली कपाळाला टिकली, गोऱ्या गोऱ्या गाली लाली कपाळाला टिकली, कानामध्ये शोभती हे डुल छान छान, कानामध्ये शोभती हे डुल छान छान. वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. छुम छुम छननन, छुम छुम छननन, वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. केसामध्ये माळला मी गजरा फुलांचा, गळ्यामध्ये घातला मी हार मोतियाचा. केसामध्ये माळला मी गजरा फुलांचा, गळ्यामध्ये घातला मी हार मोतियांचा. नव्या बांगड्याचा नाद निघे किनकिन, नव्या बांगड्याचा नाद निघे किनकिन, मन माझे आनंदाने गेले मोहरून, मन माझे आनंदाने गेले मोहरून. वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. छुम छुम छननन, छुम छुम छननन, वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. जोडी धरा फुगडी खेळा खेळ आवडीचा, जोडी धरा फुगडी खेळा खेळ आवडीचा, एकमेका टाळ्या देऊ झिम्मा गमतीचा, एकमेका टाळ्या देऊ झिम्मा गमतीचा. पिंगा घालताना साऱ्या जाऊ रंगून, पिंगा घालताना साऱ्या जाऊ रंगून, वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण.
छुम छुम छननन छुम छुम छननन, वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण, वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण.